भाजपसारख्या हेकेखोर पद्धतीने आम्ही काम करत नसून आम्ही संविधानिक पद्धतीने काम करतो. आमदार रोहित पवार. आमदार रोहित पवार यांची म्हसोबा यात्रेला भेट. मुरबाड. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खांबलिंगेश्वर यात्रेला आज आमदार रोहित पवार यांनी हजेरी लावून खांबलिंगेश्वराचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे भिवंडी लोकसभेचे संभाव्य उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे तसेच मुरबाड विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष शैलेश वडनेरे होते. त्यामुळे मुरबाडच्या राजकीय वर्तुळात चर्चेला वेग आला आहे. या भेटीदरम्यान मुरबाड शहरातील शिवनेरी विश्रामगृह येथे आमदार रोहित पवार व बाळ्यामामा म्हात्रे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. भाजपसारख्या हेकेखोर पद्धतीने आम्ही काम करत नसून आम्ही संविधानिक पद्धतीने काम करतो, असे आमदार रोहित पवार यांनी पत्रकारांशी चर्चेला सुरुवात करताना सांगितले. आगामी लोकसभेत भिवंडी मतदारसंघाच्या उमेदवार निवडीबाबत महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार, जयंतराव पाटील तसेच काँग्रेस आणि शिवसेना हे एकत्र बसून लवकरच उमेदवार जाहीर करणार असल्याचे आमदार पवार यांनी सांगितले. तसेच पत्रकारांच्या विविध प्रश्नांचे समाधान करून खांबलिंगेश्वर यात्रेनिमित्त शुभकामना देखील व्यक्त केल्या. तर रेल्वेच्या भूमिपूजनाबाबत जनतेची फसवणूक झाल्याच्या प्रश्नावर कायदेशीर होत असल्यास गुन्हा दाखल होण्यासाठी तयारी असल्याचे बाळ्यामामा यांनी सांगितले. मात्र महाविकास आघाडीतर्फे निश्चित केलेल्या उमेदवारासाठी काम करणार असल्याचे बाळ्यामामा म्हात्रे यांनी स्पष्ट सांगितले. तर भिवंडी लोकसभेबाबत महाविकास आघाडीची नेमका उमेदवार कोण असेल हे अजून गुलदस्त्यातच आहे.
मध्ये श्री म्हसोबाचं दर्शन घेण्यासाठी तिथं असणारी जी यात्रा आहे, जिथं दरवर्षी लाखो भाविक येतात, तिथं जाऊन नतमस्तक झालो, दर्शन घेतलं. माझ्याबरोबर आदरणीय पवार साहेबांच्या विचाराने पुरोगामी विचार पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करणारे सर्वच पदाधिकारी होते. आपण जो इथं मुद्दा मांडलाय, खरं तर या सीटसाठी चर्चा ही महाविकास आघाडीमध्ये नक्कीच चालू आहे, सकारात्मक चर्चा आहे. त्या बाबतीतला निर्णय आदरणीय पवार साहेब असतील, जयंतराव पाटील साहेब आमच्याकडनं, तसंच काँग्रेस आणि शिवसेना हे एकत्रित बसून पुढच्या काही दिवसामध्ये हा निर्णय घेतला जाईल. लवकरच आपल्या सर्वांना या जागेबद्दलची स्पष्टता ही कळेल. तुम्ही आपल्या या मुरबाड गावामध्ये सुद्धा जर सामान्य लोकांना विचारलं की तुमची भूमिका काय, तुम्हाला काय वाटतं, त्यांचं सुद्धा हेच.